Hi everyone, good morning. तर आज ना सकाळच्या स्वयंपाकाला पूर्णपणे सुट्टी आहे आणि त्रिशाला पण टिफिनमध्ये ना मी साबुदाण्याची खिचडी दिली होती, तिला खूप आवडते, त्यामुळे मग सकाळी खिचडीच बनवली होती. आणि दुपारच्या स्वयंपाकाला सुट्टी आहे कारण सगळे जे आहेत तर ते बाहेरगावी गेलेले आहेत. आणि आज ना पूर्ण दिवस मी आणि त्रिशा आम्ही दोघीच आहोत घरी आणि पिल्लू, आणि मग त्यामुळे जास्त वेळ जे आहे तर ती मी एकटीच असणार आहे कारण त्रिशा गेलेली आहे स्कूलमध्ये, त्यामुळे आज मी खूप फ्री आहे, जास्त काम वगैरे असं काहीच नाही आहे. आणि स्वयंपाकाचा पण थोडासा कंटाळा आला होता आणि त्रिशाला डोसा खूप आवडतो, त्यामुळे मग ती स्कूलमधनं आल्यानंतर तिच्यासाठी सरप्राईज डिश द्यायची आहे मला तिला. त्यामुळे म्हणा इथे सकाळी सकाळी 9-9:30 वाजता मी तांदूळ आणि उडदाची डाळ जी आहे तर ती भिजवली होती डोसा बनवण्यासाठी. तर हे जे बेटर आहे ना तर ते भिजवण्यासाठी मी त्याच्यामध्ये आणि 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे ना इथं मी मेथीदाणे घेतलेले आहेत.
3 कप तांदूळ
मेथीदाण्यामुळे ना छान अशी टेस्ट येते, म्हणजे मेथीदाणे जर टाकलेला जो डोसा असतो ना तर तो खरंच खायला पण खूप छान लागतो. थोडीशी कडवट टेस्ट येते पण ती टेस्ट ना पूर्ण कडू अशी नसते, खूप छान लागतं टेस्ट, एकदा नक्की ट्राय करा. मी तर नेहमी जेव्हा कधी मला बनवायचं असतं ना तेव्हा मी त्याच्यामध्ये मेथीदाणे कंपल्सरी ॲड करतेच. आणि असे पण आपण मेथीदाणे खात नाही तर कोणत्या ना कोणत्या वेमध्ये आपण कन्झ्युम करते, that is most important. So त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये टाकत असते. आणि त्यानंतर ना घरी एकटी होते आणि सकाळी चहा पण घेतला नव्हता, त्यामुळे आता मस्त एकांतात चहा घेणार आहे, त्यामुळे मी चहा बनवला. आणि गवती चहा जो आहे ना, हे गवती पत्ते तुम्हाला दिसत आहेत तर ते काल मामा मामी घरी आले होते तर त्यांनी आणले होते आणि ते खूप जास्त आणले होते, त्यामुळे कट करून मी फ्रीजमध्ये ठेवले आणि ते जास्त दिवस राहतात पण आणि रेडी टू यूज असतं, कधी पण आपण काढून घेऊ शकतो. आणि पिल्लू पण इथे झोपलेलं होतं, त्यामुळे छान असा मस्त गवती चहा बनवला आणि मी एकांतात माझा टाईम जो आहे तो मी आज एन्जॉय करणार होते. पण असं होतं ना की आपण खूप जास्त पण रिकामे असलो तर आपल्याला बोर होतो, कंटाळल्यासारखं होतं. तर मग म्हटलं आज आपल्याकडे भरपूर वेळ आहेच तर थोडीशी एक्स्ट्राची काहीतरी कामं करावी, कारण घरी एकटी आहे, स्वयंपाक पण कमी आहे आणि जास्त आज घरी पण कोणी येणार नाही आहे. सो त्यामुळे मग एक्स्ट्राची कामं जी आहेत तर ती करावी म्हटलं. आणि इकडे ना पोर्चमध्ये एक झाड ठेवलेलं होतं, काल त्रिशा आणि त्रिशाची फ्रेंड आली होती तर दोघींनी खेळत होत्या तिथे, तर त्यांनी त्यामध्ये भरपूरसा कचरा टाकला होता, त्यामुळे ते आधी क्लीन करून घेतलं.
आणि लगेचच पायऱ्या ज्या आहेत तर त्या क्लीन करून घेतल्या, कारण आमच्या फरशीवाल्या काकू ज्या आहेत त्या 1 महिन्यापासून सुट्टीवर आहेत आणि अजून 15 दिवस त्या येणार नाहीत. सो त्यामुळे मग फरशीवरचं पोर्च, वरचा फ्लोअर जो आहे तो सर्व क्लीन करायचा राहून गेला होता आणि आज टाईम होता तर मग पायऱ्या वगैरे सर्व काही असं झाडून घेतल्या आणि म्हटलं झाडलंच आहे तर खिडकी पण लगेच क्लीन करून घ्यावी. तर मग इथे खिडकी पण पुसून घेतली. फरशीवाल्या काकू ज्या आहेत तर दर संडेला त्या खिडकी वगैरे सगळं काही पुसून घेत असतात, पण मला पिल्लूमुळे काही जमलं नाही. त्यामुळे मग मी जेवढं घर आहे तेवढंच पुसून घ्यायची आणि बाकी एक्स्ट्राचं बाहेर पायऱ्या वगैरे आहे तर ते जास्त घेत नव्हते, 2-4 दिवसातून एकदा घेत होते. तर आज टाईम होता तर सर्व काही एकदम क्लीन असं स्वच्छ करून घेतलं, खिडकी पण पुसून घेतली. आणि इथे ना बराच वेळ झालेला होता, तांदूळ डाळ सगळं काही इथलं भिजलेलं होतं. तर मग म्हटलं की चला आता मिक्सरमधून काढावं, मग मिक्सरमधून काढून घेतलं. आणि त्रिशाचा पण स्कूल सुटण्याचा टाईम जो आहे तर तो झालेलाच होता आणि ती येणारच होती. ती येण्याच्या आधी सर्व काही तयारी करून ठेवली, कारण तिला डोसा खूप आवडतो आणि त्यामुळे मला तिला सरप्राईज द्यायचं होतं. आणि तेवढ्यात पिल्लू पण उठून बसलं जोवर मी तयारी करत होते. म्हटलं तो खेळतोय ना तोपर्यंत आपली कामं जी आहेत तर ती झाली पाहिजे, उगाच रिकामं बसायला नको. त्यामुळे त्याला खेळवत खेळवत ना बॅटर जे आहे तर ते मिक्सरमधून काढून घेतलं. पूर्ण बटाट्याची चटणी पण करायची होती, त्याची पण तयारी करून घेतली. एक साईडला बटाटे लावले, कांदा टोमॅटो वगैरे सर्व कट करून ठेवलं. आणि आमच्या भांडेवाल्या काकू पण आहेत तर त्या पण आल्या होत्या. तर त्रिशा येईपर्यंत सर्व काही क्लीन होणार होतं. आणि भांडेवाल्या काकू आणि पिल्लूचं जे अट्रॅक्शन आहे ना, म्हणजे त्यांचं जे रिलेशन, तर ते म्हणजे त्याला आमच्या त्या काकू दिसल्या भांडेवाले की तो लगेच हॅप्पी होऊन जातो. त्याला वाटतं की त्यांनी मला घ्यावं, फिरावं, त्यामुळे तो खेळत असतो, परेशान वगैरे करत नाही. आणि जोपर्यंत त्या घरामध्ये आहे तर तोपर्यंत त्यांचं पण अटेन्शन त्याच्याकडे असेल. त्यामुळे मग बाकीची जी कामं आहे ना तर ती भरभर करून घेतली त्याला खेळवत खेळवत. मिक्सरमधनं बॅटर काढलं, भाजीची तयार केली, सगळं तयार केलं. आणि त्रिशा आल्यानंतर फक्त डोसे बनवायचे आणि खायचे असा प्लॅन ठरलेला होता. आणि आता ना त्रिशा येणारच होती आणि पिल्लूचं पूर्ण लक्ष जे आहे ना तर ते डोअरच्या बाहेर होतं. त्याला डोअरच्या बाहेर जायचं होतं, पण मग मी अर्धा दरवाजा लावून घेतला, कारण दरवाजाच्या बाहेर ना माऊ बसली होती आणि माऊला झालेले आहेत पिल्लं, 4 पिल्लं, ती घेऊन बसलेली होती त्यांना बाहेर. आणि ह्याला तिकडे जायचं होतं, पण तिकडे 4-5 पायऱ्या आहेत खाली, तर मग तो कसं जाणार, त्यामुळे पूर्ण लक्ष जे आहे तर ते त्याच्याकडे द्यावं लागत होतं मला इथे. आणि आता तो पण खेळून खेळून ना थोडासा कंटाळलाच होता, मग त्यामुळे त्याला त्याचं मन डायव्हर्ट करण्यासाठी मी त्याला आहे ना आपली जी सांडशी असते ना ती देत होते, पण ॲक्च्युली त्याने ती घेतलीच नाही. आणि तेवढ्यात त्रिशा आली आणि मग असं वाटलं की अरे वा, चला त्रिशा आलेली आहे, आता आपले कामं जे आहेत तर ते होऊ शकतात. कारण त्रिशा आली ना घरी तर ती पिल्लूला खेळवते, इवन खेळवतच नाही तर ती त्याला खाऊ पण घालते. त्यामुळे ना मला खूप रिलॅक्स असतं जेव्हा ती असते. कधी कधी ना कामं जी आहेत तर ती वाढवून जातात, पण कधी कधी ना तिचं जे वागणं आहे ना ते खूप गुणवान मुलीसारखं असतं थोडक्यात. पण आज ना तिला तिला असं मी सकाळी सांगितलं होतं की त्रिशा आता होळी जवळ येते, मी तुझी पिचकारी जी आहे ना तर ती काढून ठेवते, तू आल्यानंतर खेळू शकते. तिला असं वाटलं की स्कूलमधनं आल्यानंतर लगेचच आपल्याला खेळायचं आहे. तिने आल्या आल्या ती पिचकारी घेतली आणि त्यात पाणी भरायला लागली आणि मग मी तिला ओरडले की नाही आत्ता खेळायचं नाही आहे, तुला नंतर खेळायचं आहे. तर मग ती पण थोडीशी माझ्यावरती चिडली आणि मग तिला सांगितलं की आज तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे डोसा, आणि मग ती लगेच हॅप्पी झाली. आणि मग पिल्लूला खेळवत खेळवत ती पण इथे बसली आणि पिल्लूला खेळवत होती आणि ती पण खेळत होती. तोपर्यंत मी पण इकडे डोस्याची तयारी केली. बटाट्याची चटणी बनवायचीच होती मला आता, त्याआधी मी बटाटे जे आहे तर ते बटाट्याचे साल वगैरे सगळं काढून घेतलं. आणि त्रिशा आहे ना खरंच खूप कधी कधी ना एवढी गुणवान मुलीसारखी वागती ना की कधी कधी वाटते की यार खरंच मुली ना घरामध्ये असायलाच पाहिजेत. एका आईसाठी एका मुलीची खरंच खूप जास्त गरज असते. आणि इकडे ना त्रिशा आहे तर ती पिल्लूला खेळवत होती आणि इकडे माझं काम पण होत होतं. म्हणजे माझं काम जे आहे तर ते असं रखडलं नव्हतं की पिल्लू खेळतंय किंवा मला त्याच्यासोबत खेळावं लागेल, असं काहीच झालं नाही. त्याला खेळवत खेळवत माझी सर्व कामं पण आहेत तरी होत होती. आणि इकडे ना बटाट्याची चटणी बनवली, सगळं बनवलं आणि पिल्लूला जेवू घालायचं होतं. तितक्यात त्रिशा मला बोलली की मम्मी तू बनव, मी पिल्लूला खाऊ घालते, छोटा छोटा घास, एकदम छोटा छोटा घास देईल. म्हटलं ठीक आहे तू खाऊ घाल. आणि इथे ना ती त्याला जेवण पण जेवू घालत होती. म्हणजे खरंच बघा ना मुली किती समजदार असतात, कधी कधी चिडतात पण ओरडतात पण आणि त्यांच्यामध्ये समजदारपणा पण तेवढाच असतो. त्यामुळे खरंच घरात मुलींना असायलाच हव्या आणि एका आईला एका मुलीची खरंच खूप जास्त गरज असते. आणि ती पिल्लूला खाऊ घालतीये तोपर्यंत मी आमच्या दोघींसाठी पण इकडे डोसे जे आहे तर ते बनवून घेतले. मी पेपर डोसा बनवला नव्हता, मी डायरेक्टली स्पंजी डोसा बनवला होता. लवकर पण बनेल आणि फास्ट होईल, कारण भूक पण खूप लागलेली होती. इकडे पिल्लूचं पण जेवण होत होतं आणि त्याचं झालं की लगेच त्रिशा आणि मी आम्ही दोघी जेवण जे आहे तर ते करणार होतो. आणि ती खरंच खूप खुश झाली होती, कारण मी आज तिच्यासाठी खूप दिवसानंतर डोसा बनवला होता. इकडे ना आमच्या दोघींसाठी डोसा जे आहे तर तो बनवून झालेला होता. तर मग म्हटलं चला एक हॉलमध्ये चक्कर टाकू की पिल्लू खाते की नाही वगैरे. तर तो तिच्या हाताने छान असं जेवत होता. म्हणजे किती छान असतं ना की लहानपण आपली दीदी आपल्याला तिच्या हाताने खाऊ घालते. मोठेपणी ते कसे पण वागू, पण जेव्हा ते लहान आहेत तेव्हा त्यांचं जे रिलेशन आहे बहीण भावाचं ते किती छान असतं. आणि मोठेपणी प्रत्येकच बहीण भाऊ भांडत असतात, म्हणजे एकमेकांची छेड काढत असतात, पण लहानपण खरंच किती छान असतं ना. आणि इथे ना आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं आणि त्रिशाला स्टडी करायचा होता उद्याच्या पेपरचा, पण पिल्लू जे आहे ना जागं असतं ना तर तिला स्टडी नाही करू देत. त्यामुळे तिला म्हटलं की तू आणि पिल्लू आपण सगळेजण आता झोपूयात, ऊन पण खूप आहे, दुपार पण झालेली आहे, आपण झोपू. पण तिचं असं होतं की नाही मला पहिले स्टडी करायचं आहे नंतर मी झोपणार आहे. म्हणले ठीक आहे तू झोपू नको, पण तू पिल्लूसोबत झोपण्याचं फक्त नाटक कर इथे आणि मग तो पण झोपी जाईल, तो झोपला की आपण उठून स्टडी करू. मग पिल्लू झोपला आणि मग आम्ही उठून लगेच स्टडीला लागलो. आणि तिचे ना स्टडी करताना तिचे खूप सारे क्वेश्चन असतात, मम्मा हे कशामुळे, हे कशासाठी, मग ते कसं होतं, ते काय होतं. कधी कधी ना मीच स्वतः कन्फ्यूज होते की आता हिला आन्सर काय करायचं आहे. त्यामुळे ना तिचा जो पेपर आहे त्याचा आधी मला टीचर जे आहे तर ते व्हॉट्सअपवर सगळं सेंड करत असतात, ते आधी मलाच प्रिपेअर करावं लागतं की हे काय ते काय सर्व म्हणजे असतं. काही काही गोष्टी मलाच नवीन शिकायला भेटतात, ज्या की म्हणजे जेव्हा मी लहान होते तेव्हा मला फक्त अ आ इ ABCD वगैरे अशा बेसिक गोष्टी होत्या, पण आत्ताच्या मुलांना स्कूलमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात शिकण्यासाठी भेटतात आणि जे आपल्या काळी नव्हतं तर ते आत्ता भरपूर प्रमाणामध्ये एज्युकेशन जे आहे तर ते खूप पुढं पुढं होत चाललेलं. त्यामुळे काही काही गोष्टी मला पण कधी कधी होतं की त्या मला माहीत नसतात, त्यामुळे सगळं प्रिपरेशन पण मला थोडंफार आधीच करावं लागतं, कारण तिला आन्सर करणं हे माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण जर ती मला क्वेश्चन करते आणि मला जर आन्सर आलं नाही तर तिला कसं वाटेल. त्यामुळे मग काही गोष्टी ज्या आहे ना तर त्या मला आधीच शिकाव्या लागतात आणि तिच्यामुळे का होईना मला काही काही गोष्टी ज्या आहेत तर त्या नवीन शिकायला मिळतात. त्यामुळे मग तिचा स्टडी घेण्यात पण मला पण कधी खूप छान वाटतं की मला पण काहीतरी नवीन शिकायला भेटतं त्यामुळे. आणि तिचा CBSE board असल्यामुळे त्यामुळे तिला स्टडी जो आहे तो थोडासा एक्स्ट्राच आहे तिच्या बुद्धीच्या मानाने, पण ती करते आणि ती स्वतःहून करते. म्हणजे बघा ना, आजच तिचं म्हणणं होतं की मी स्टडी केल्याशिवाय झोपणारच आहे नाही आणि तिने तसंच केलं. आणि इथे ना तिचा स्टडी जो आहे तर तो पूर्ण झाला होता, प्रत्येक गोष्ट तिने इथे लर्न केली होती. पण तिची ना एक गोष्ट मला आवडत नाही, स्टडी झाल्यानंतर ती सर्व काही तसंच सोडून देते, कारण त्यानंतर तिचं पूर्ण लक्ष जे आहे ना तर ते खेळण्याकडे असतं. अभ्यास झाल्यानंतर तिला असं वाटतं की आता स्टडी झाला म्हणजे फक्त खेळायचंच आहे आणि तिने पूर्ण पसारा जो आहे तर तो तसाच ठेवून दिला आणि मग ती लगेच खेळायला निघून गेली. आणि पिल्लू झोपलेले तोपर्यंत माझ्याकडे इथे वेळ पण होता आणि वेळेचा फायदा तर झालाच पाहिजे. त्यामुळे ना किचनमधला हा जो कोपरा आहे ना तर भरपूर दिवसापासून असं म्हणत होते की हा मला पूर्ण घासून काढायचा, थोडासा घाण दिसतोय. पण कधी कधी होतं असं की पिल्लूमुळे टाईम भेटत नाही किंवा मग स्वतःलाच कंटाळा येतो. तर मग म्हटलं की नाही, आज स्वयंपाक पण नव्हता, काहीच काम नव्हतं, त्यामुळे आज या काही गोष्टी ज्या आहे ना तर त्या करायच्याच आहेत. आणि पिल्लू पण झोपलेलं होतं, तर त्यामुळे मग इथे मी हा ओटा जो आहे तर तो क्लीन करायला घेतला. पण खिडकीमध्ये तुम्हाला खूप सारे भांडे जे दिसत असतील, पसारा, ॲक्च्युली तो मीच पसारा केलेला आहे जमा, कारण हे जे संक्रांतीचे बोळके वगैरे आहेत आणि थोडं काचेची एक बरणी आहे आणि एक चिनी मातीचं भांडं होतं ज्याचं की वरचं झाकण असतं ते माझ्याकडून फुटलं. ॲक्च्युली त्याच्यामध्ये मी मीठ ठेवलं होतं. असं म्हणतात की चिनी मातीच्या भांड्यामध्ये मीठ ठेवलेलं चांगलं असतं, त्यामुळे ठेवलं होतं. पण काही गडबडीमध्ये त्याच्यावरचं झाकण जे आहे ना तर ते माझ्याकडून फुटून गेलं. तर मग त्या गोष्टी होत्या काही ज्या की यूज होणार होत्या, रियूज होणार होत्या त्याचं, त्यामुळे मी त्या जमा केल्या होत्या. आणि त्या भांड्यांमध्ये ना आता मला काहीतरी झाडं, काहीतरी DIY करायचं होतं म्हणून मी जमा केलं. म्हणत होते आज करू उद्या करू, पण ते आत्तापर्यंत 8 दिवसापर्यंत ते तिथंच पूर्ण पसारा होऊन गेला. आणि आज जे आहे ना तर ते क्लीन करायचंच होतं, त्यामुळे इथे ना फरशी यूज करण्यासाठी मी माझ्याकडे एक ग्रीन कलरचं लिक्विड आहे ॲक्च्युली, तर मग ते मी यूज केलं. ते थोडंसं फिनेलसारखं वर्क करतं. मी इथे ना ते लिक्विड टाकून 10-15 मिनटासाठी ठेवून दिलं आणि लगेचच मग नंतर घासून आहे ना इथे स्वच्छ करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं क्लीन झालेलं आहे.
आणि तुम्ही जर ऑब्झर्व केलेलं असेल ना तर इथे मी विंडोमध्ये एक झाड ठेवलं होतं, तर ते हे आणि ते थोडंसं खराब झालं आहे, म्हणजे ॲक्च्युली त्याचे काही पत्ते जे आहेत तर ते खराब झाले, तर ते पण आज क्लीन करून घ्यावं. तर मग त्याचे जे घाण झालेले पत्ते होते, वाळून गेलेले वगैरे, ते सर्व काही कट करून दिले. आणि हे झाड ना ॲक्च्युली काचेच्या बाउलमध्ये होतं, पण तो काचेचा बाउल पण माझ्याकडून फुटला. सारखं काही ना काही फुटतच असतं माझ्याकडून. आणि तो बाउल पण जो आहे तर तो माझ्याकडून फुटला आणि ते मी असं छोटासा टोकरमध्ये ठेवलं होतं. पण आता माझ्याकडे ते 2-3 भांडे जे आहेत ते मी जमा केलेले होते, तर म्हटलं ह्या प्लांटला आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये शिफ्ट करावा, कारण ह्याचं शो पण पूर्ण ऑफ झालेला होता या ग्रीन कलरच्या बाउलमुळे. आणि माझ्याकडे काचेची बरणी होती, चिनी मातीचं ते भांडं पण होतं मिठाचं, तर म्हटलं आपण दोन्हीपैकी एकामध्ये ठेवून पाहूया, ज्याच्यात छान वाटेल त्याच्यामध्ये त्याला शिफ्ट करू. तर काचेची बरणी वॉश करून घेतली आणि म्हटलं पहिले याच्यामध्ये पाहू, तर त्यामध्ये ते बसत नव्हतं. आणि हे चिनी मातीचं भांडं आहे ना, त्याचं डिझाईन पण वगैरे खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये ते एकदम छान दिसते आणि कॉन्ट्रास्ट कलर पण आहे व्हाईट ग्रीन, तर ते एकदम छान वाटतं. त्यामुळे मग त्याच्यातच ठेवण्याचं ठरवलं. आणि काचेच्या बरणीमध्ये ॲक्च्युली ते खालपर्यंत पोहोचत पण नव्हतं, त्यामुळे त्याच्या मुळ्या ज्या आहेत तर त्या वरतीच तरंगल्या असत्या. त्यामुळे मग हे चिनी मातीचं जे भांडं होतं ना त्यामध्ये त्याला शिफ्ट केला. आणि इथे ना किचनचा जो लूक आहे ना तो अजून एन्हान्स झालेला होता. आणि त्याच्यामध्ये ना काही छोटे छोटे कलरफुल स्टोन होते, तर ते मग काचेच्या बरणीमध्ये टाकले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून झाडाच्या बाजूला ठेवून दिले. आणि जेव्हा कधी मी आता बाहेर जाईल किंवा मग मला छान फुलं वगैरे दिसेल किंवा मग आमच्या गार्डनमध्ये जेव्हा फुलं येतील तेव्हा ते फुलं कट करून मी काचेच्या बरणीमध्ये ठेवेल असं प्लॅन ठरवला होता. आणि तितक्यात पिल्लू उठून बसलं आणि मग त्रिशाला बोलले की तू आता तुला त्याला खेळवायचं आहे, तुझं इथं काम सुरू होणार आहे त्याला खेळवण्याचं. ती बोलली ठीक आहे मम्मा, तू तुझं काम कर, मी त्याला सांभाळते. म्हणजे किती छान बघा ना की म्हणजे सर्व कामं पण होत आहे माझे. आज सकाळपासून दिवस आहे ना तर तो खूप छान पण जात होता. आणि इकडे किचनचा लुक पहा तुम्ही, किती सुंदर असा एनहान्स झालेला आहे. आणि लगेचच हे हँडवॉशची जी बॉटल असते ना ती सारखी सारखी धुवावी लागते, कारण जेव्हा जेव्हा आपण लिक्विड घेतो तेव्हा तेव्हा ते घाण होत राहते. त्यामुळे मग आज आहे ना सर्व काही ते क्लीन करून घेण्याचं मी ठरवलंच होतं. आणि इकडे सर्व काही क्लीन झालेलं होतं, तुम्ही पाहू शकता. आणि चला मी आता व्हिडिओ जो आहे ना तो इथेच स्टॉप करणार आहे. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छान व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय.